भवती रम्य उपवने, त्यात रंगती नृत्य गायने, त्यात रंगती नृत्य गायने, मृदंग वीणा नित्य नारदी, अलका नगरी परी, ओ अलका नगरी परी.
अयोध्या मनुनिर्मित नगरी, अयोध्या मनुनिर्मित नगरी. स्त्रिया पतिव्रता पुरुष धार्मिक, पुत्र उपजती निज कुलदीपक, नृशंस ना कुणी कुणी नानास्तिक, अतृप्तीचा कुठे न वावर, नगरी खरी अंतरी, हो नगरी खरी अंतरी. अयोध्या मनुनिर्मित नगरी, अयोध्या मनुनिर्मित नगरी.
इक्ष्वाकुकुल कीर्तिभूषण राजा दशरथ धर्मपरायण, त्या नगरीचे करितो रक्षण, त्या नगरीचे करितो रक्षण, गृही चंद्रसा नगरी इंद्रसा, गृही चंद्रसा नगरी इंद्रसा, सूर्य जसा संगरी, ओ सूर्य जसा संगरी.
अयोध्या मनुनिर्मित नगरी, अयोध्या मनुनिर्मित नगरी. दशरथास त्या तिघी भार्या, सुहंशजा त्या सुमुखी आर्या. दशरथास त्या तिघी भार्या, सुहंशजा त्या सुमुखी आर्या. सिद्धवतीच्या सेवा कार्या, बहुश्रुता त्या रूपशालिनी, अतुल प्रभा सुंदरी, ओ अतुल प्रभा सुंदरी, अयोध्या मनुनिर्मित नगरी, अयोध्या मनुनिर्मित नगरी.
तिघी स्त्रियांच्या प्रीत संगमी, तिघी लोकीचे सुख धामी. तिघी स्त्रियांच्या प्रीत संगमी, तिघी लोकीचे सुख धामी. एक उणे पण गृहस्थाश्रमी, एक उणे पण गृहस्थाश्रमी. पुत्रोदय पण अजुनी नवता, प्रीतीच्या अंबरी, ओ प्रीतीच्या अंबरी.
अयोध्या मनुनिर्मित नगरी, अयोध्या मनुनिर्मित नगरी. राज्य सौख्य ते सौख्य जनाचे, एकच चिंतन लक्ष मनाचे.
राजसौख्य ते सौख्य जनाचे, एकच चिंतन लक्ष मनाचे.
काय काजया सौख्य धनाचे,
काय काजया सौख्य जनाचे.
कल्पतरुला फुल नसेता, वसंत सरला तरी, ओ वसंत सरला तरी, अयोध्या मनुनिर्मित नगरी, अयोध्या मनुनिर्मित नगरी, अयोध्या मनुनिर्मित नगरी.
आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, गदिमा म्हणजे भावगीतातले सिद्धहस्त कवी. मनातील भावनांचे अनेक नाजूक पदर त्यांनी गीत रामायणातील व्यक्तिरेखा रेखाटण्यासाठी वापरले. कौसल्याची मातृत्वाची ओढ, शबरी, अहिल्या, सीता, अहो इतकंच काय, शूर्पणखेचे भाव देखील त्यांनी गीतातून अचूकपणे टिपले. दशरथ राजाने पुत्रप्राप्तीसाठी गुरुजनांच्या साक्षीने अश्वमेध यज्ञाचा यज्ञाश्व सोडला.
पूर्वी मनोकामना पूर्ण करण्यासाठी यज्ञसंस्कार करण्याची प्रथा होती. दशरथाला कोणीही शत्रू नव्हता, त्यामुळे कोणीच तो अश्व अडवला नाही. एका वर्षाने तो अजिंक्य असा अश्व परतला आणि यज्ञाची सांगता करण्यासाठी ऋष्यशृंग मुनींनी सगळी तयारी केली. यज्ञाची पूर्णाहुती होत असतानाच प्रत्यक्ष यज्ञदेव अग्नीतून प्रकटले आणि म्हणाले, दशरथा, मी तुझ्यावर प्रसन्न झालोय. तू तुझ्या तीनही राण्यांना पुत्रप्राप्तीसाठी या सुवर्ण थाळीतील खीर दे. त्या यथासांग प्रसूत होतील आणि त्यांच्या पोटी चार महान योद्धे जन्माला येतील, असं सांगून ते अंतर्धान पावले.
दशरथा दशरथा घे पायसदान पायसदान दशरथा घे पायसदान पायसदान तुझ्या यती मी प्रगट झालो, तुझ्या यती मी प्रगट झालो, हा माझा सन्मान. दशरथा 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 घे पायसदान पायसदान. श्री विष्णूची आज्ञा म्हणून आलो मी हा प्रसाद घेऊनी. श्री विष्णूची आज्ञा म्हणून आलो मी हा प्रसाद घेऊनी. या दानासी या दानाहून या दानासी या दानाहून अन्य नसे उपमान. दशरथा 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 घे पायसदान पायसदान. करात घेई सुवर्ण स्थाली दे राण्याना क्षीर आटली. करात घेई सुवर्ण स्थाली दे राण्याना क्षीर आटली. कामधेनूच्या दुग्धाहूनही कामधेनुच्या दुधाहूनही तेज तिचे बलवान. दशरथा दशरथा दशरथा, हे हे पायसदान पायसदान. राण्या करतील पायस भक्षण, उदरी होईल वंशारोपण. राण्या करतील पायस भक्षण, उदरी होईल वंशारोपण. त्यांच्या पोटी जन्मा येतील, त्यांच्या पोटी जन्मा येतील योद्धे चार महान. दशरथा दशरथा दशरथा, हे हे पायसदान पायसदान. प्रसवतील त्या तिन्ही देवी, श्री विष्णूंचे अंश मानवी. प्रसवतील त्या तिन्ही देवी, प्रसवतील त्या तिन्ही देवी, श्री विष्णूंचे अंश मानवी. धन्य दशरथा तुला लाभला देवपित्याचा मान. दशरथा दशरथा दशरथा, हे हे पायसदान पायसदान. कृतार्थ दिसती तुझी लोचने, कृतार्थ मी तुझ्या दर्शने. कृतार्थ दिसती तुझी लोचने. आ आ आ कृतार्थ दिसती, कृतार्थ दिसती तुझी लोचने. आ आ आ आ आ.
कृतार्थ दिसती, कृतार्थ दिसती, कृतार्थ दिसती तुझी लोचने, कृतार्थ मी तुझ्या दर्शने. दे आज्ञा मज नृपा, दे आज्ञा मज नृपा, पावल यज्ञे अंतर्धान. दशरथा दशरथा दशरथा, हे वायसदान वायसदान दशरथा.
गदिमांची एक मजेदार आठवण सांगते. सगळी गीतं त्यांना झरझर स्फुरत होती, पण रामजन्माच्या गाण्यासाठी मात्र त्यांना मनाजोगते शब्द काही सापडत नव्हते. जवळजवळ रात्रभर ते जागेच होते. अधूनमधून त्यांच्या पत्नी विद्याताई त्यांना गाण्याबद्दल चौकशी करत होत्या, विचारत होत्या. परंतु दुसऱ्या दिवशी पहाटे गदिमांना अंगणात तुळशीपाशी बसलेलं बस बघून शेवटी त्यांनी विचारलंच, काय हो, झालं की नाही गीत लिहून? यावर गदिमा हसून म्हणाले, अगं इतकी घाई काय करतेस, इथं रामा इथं रामाचा जन्म व्हायचा आहे, तो काही अण्णा माडगुळकर नव्हे, तेव्हा वेळ हा लागणारच. आणि मग अशा अतीव एकाग्रतेमधनं जन्माला आलेलं गीत होतं राम जन्मला ग सखी राम जन्मला. यथासांग दशरथाच्या तीनही राण्या प्रसूत झाल्या. कौसल्येला राम, सुमित्रेला लक्ष्मण आणि शत्रुघ्न, तर कैकेयीला भरत असे चार पुत्र झाले. प्रासादातील सुखाला सीमा राहिली नाही. नगरजनांचा आनंद तर नुसता भरून ओसंडत होता. कौसल्येचा सावळा रामचंद्र दिसामासांनी वाढत होता. त्याच्या बाळलीलांनी, बोबड्या बोलांनी, दुडूदुडू धावणाऱ्या इवल्याशा पावलांनी सारा प्रासाद कसा अगदी दंगून गेला होता. प्रत्येक आईला आपल्या बाळाचं कौतुक असतंच की नाही? तसंच महाराणी कौसल्या देखील बहिणीप्रमाणे असलेल्या आपल्या सवतींना अगदी लढीवाळपणे छोट्या रामाच्या बाळलीला सांगू लागली.
सावळा ग रामचंद्र माझ्या मांडीवर न्हातो, माझ्या मांडीवर न्हातो. सावळा ग रामचंद्र माझ्या मांडीवर न्हातो, माझ्या मांडीवर न्हातो. अष्टगंधाचा सुवास निळ्या कमळांना येतो, निळ्या कमळांना येतो. सावळा ग रामचंद्र माझ्या हातानी जेवतो, माझ्या हातानी जेवतो. सावळा ग रामचंद्र माझ्या हातानी जेवतो, माझ्या हातानी जेवतो. उरलेल्या घासासाठी थवा राधूचा थांबतो, थवा राधूचा थांबतो. सावळा ग रामचंद्र रत्नमंचकी झोपतो, सावळा ग रामचंद्र रत्नमंचकी झोपतो. त्याला पाहता लाजून चंद्र आभाळी लोपतो, चंद्र आभाळी लोपतो. सावळा ग रामचंद्र चार भावात खेळतो, सावळा ग रामचंद्र चार भावात खेळतो. हिरकांच्या मेळा.